स्थानिक स्वराज्य संस्था भाजपा स्वबळावर लढणार, जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम यांची माहिती. 10,000 सक्रिय सभासद करणार. जिल्हा परिषद, पंचायत समित्यांसह इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत राष्ट्रवादीने अजित पवार गट हा स्वबळावर लढण्याची तयारी सुरू केली असतानाच आता भारतीय जनता पक्ष स्वबळावर लढणार असल्याची घोषणा भाजपचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम यांनी पत्रकार परिषदेमध्ये केली. धैर्यशील कदम म्हणाले, सातारा जिल्हा जो राष्ट्रवादीचा बालेकिल्ला होता तो आता महायुतीचा बालेकिल्ला झालेला आहे.
भाजपचे साताऱ्याचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम यांनी पत्रकार परिषदेत केली. नेमकं काय म्हणाले धैर्यशील कदम, पाहूयात.
भाजपतर्फे जिल्ह्यामध्ये 3,20,000 सभासद नोंदणी करण्यात आलेली आहे.
ते वरिष्ठांचा आदेश येईल त्या पद्धतीने काम केलं.
तसेच जिल्ह्यात 10,000 सक्रिय सभासद नोंदणी करण्यात येणार आहेत.
सांगितलंय स्वभाव तुम्ही सांगताय.
त्यांना बूथनिहाय सभासद नोंदणीचे काम देण्यात येणार
सातारा जिल्ह्यामध्ये भारतीय
काय
आहे.
जनता
भाजप हा एकमेव पक्ष आहे की जिथे रोज पक्षीय काम सुरू असते. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने भाजपचे वरिष्ठ पदाधिकारी जो निर्णय घेतील त्यानुसार राजकीय गणिते निश्चित केली जातील. मात्र जिल्ह्यामध्ये भाजपने स्वबळावर निवडणूक लढण्याची तयारी ठेवलेली आहे, असे देखील सांगितले.
वरिष्ठांचा आदेश येईल त्या पद्धतीने काम केलं. दादांची एक तसबूर मंजूर आहे.
सांगितलंय स्वभाव मला तुम्ही सांगताय.
सातारा जिल्ह्यामध्ये
काय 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 माहिती का त्या दिवशी पण?
सातारा जिल्हा भारतीय जनता पार्टी स्वबळावर इलेक्शन लढत.